अरे मंदिर कोण काम के, मोक्ष अगर नहीं पावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे. उद्धवजी चल विदुरा घर जावे. एखाद्या वेळेला मोठा महाल असेल, खूप पैसा असेल, खूप जमीन जुमला असेल, पण त्या घरी जाऊन मात्र खऱ्या अर्थाने एखाद्या वेळेला पाणी सुद्धा पिण्याची इच्छा व्यक्त होत नाही. पण सर्वसाधारण एखादी झोपडी असेल, त्या घरामध्ये जर परमार्थ असेल तर नक्कीच मात्र तिथे जाऊन मन रमत असतं, त्या झोपडीच्या बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. आता श्रीमंत व्यक्ती धार्मिक नसतात का? श्रीमंत माणसं सुद्धा धार्मिक असतात. आता आम्ही बघतोय, काल सुद्धा आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो सावनेरला, किती सुंदर मान सन्मान. आणि इथे सुद्धा गावामध्ये ज्या ज्या घरी मात्र जातो त्या त्या प्रत्येक घरी अगदी सुंदर अशा प्रकारचा सन्मान केला जातो. महाराज, घर असावं पण त्या घरामध्ये मात्र खऱ्या अर्थाने मंदिराचे संस्कार असावे. ज्या घरामध्ये मंदिराचे संस्कार आहे ना, ते घर हे घर रूपाने शिल्लकच राहत नाही आणि ते मात्र मंदिर झाल्याशिवाय राहत नाही. भगवान प्रभू श्रीरामचंद्र परमात्मा जेव्हा वनाच्या दिशेने निघाले ना, तेव्हा कौशल्या माता विचारते, राघव कुठं निघालास रे राघव? प्रभूंनी सांगितलं, माते अगं जशी तू माझी माता आहेस ना, तशीच एक माझी माता त्या वनांतरामध्ये माझी वाट बघते आहे. राघव, मी तर तुझी माता आहे ना, आणि माता ही माता असते, आई ही आई असते बाळा. आई म्हणजे काय मावशी नसते, आई म्हणजे काय आत्या नसते, आई म्हणजे काय आजी नसते. आईचं काम हे आईच करत असतं रे बाळा. अगं तुझं प्रेम तर माझ्या जन्माच्या नंतरच आहे, पण त्या मातेचं प्रेम माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे. मातंग ऋषींचा आशीर्वाद ज्या मातेला प्राप्त झालेला आहे, जिचं नाव आहे शबरी. महाराज, मग एक काम कर ना, त्या शबरीलाच इकडे बोलवून घे, आम्ही तिला मातेचा दर्जा देऊ, आम्ही तिला राजमाता करू. भगवंताने सांगितलं, अगं ती नुसती माझी माता नाही, तर ती माझी देवता सुद्धा आहे. देवतेच्या दर्शनाला जाणं हा मात्र खऱ्या अर्थाने न्याय आहे, पण त्या देवतेलाच आपल्या घरी बोलावून घेणं हा मात्र त्या देवतेवर केलेला खरा अन्याय आहे. म्हणून देवतेला बोलवायचं नसतं, त्या ठिकाणी जायचं असतं. आणि ज्या ठिकाणी देवता चालत येते ना, ते घर घराप्रमाणे राहतं.